नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अकोले तालुका प्रमुख डॉक्टर मनोज मोरे यांनी समर्थकांसह तसेच अकोले मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नुकताच अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. देवगिरी बंगल्यावर हा प्रवेश पार पडला आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. याशिवाय प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या पुढाकाराने धुळे शहरातील विविध राजकीय पक्षातील प्रमुख कार्यकर्त्यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्याचबरोबर अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत केले, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, प्रदेश सरचिटणीस आणि कोषाध्यक्ष शिवाजीराव गर्जे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार बाबाजानी दुर्राणी, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, धुळे शहर जिल्हा कार्याध्यक्ष जावेद बिल्डर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.